हाय फ्रेंड्स, नमस्कार. आम्ही आता फिरांक जातोय, तर तुम्ही बघू शकता. आणि गुड मॉर्निंग. आणि आमचो सेकंड व्हिडिओ असा. तर ह्यो किरण असा माझ्यासोबत इलो, आमच्या वाडीतलो असा. तर तेचो पण यूट्यूब चॅनल असा, तर त्या चॅनलाक पण सबस्क्राईब करा. त्याच्या चॅनलाचं नाव हा देव पावला ब्लॉग म्हणून. तर जावा आणि यूट्यूबवर सर्च करा, भेटतलो तुमकां, पयल पहिल्याच नंबराक भेटतलो. तर आमी आता खालती चाललो, ब्रिजवर चाललो आमच्या. तर थंयसर तुमकां आतां सूर्य उगवतलो तो प्लेस तुमकां बघूंक गावतलो. जर ता नाय जर भेटला सूर्य उगवतर प्लेस जर नाय जर दिसलो तर मी तो फोटो टाकतय. वेल ब्युटिफूल प्लेस आहा थंयसर, मस्त म्हणजे मस्त. तुम्ही बघून असं म्हणटाल्यात की हा काय प्लेस हा असं तुम्ही म्हणू शकता. तर बघूया आता जाऊया, थोडा लांब असा, आम्ही अर्धापर्यंतच पोचलो आणि आता व्हिडिओ काढतोय. तर बघूया थोड्या वेळात भेटाया. थोड्याच वेळात आता तिथे पोचतलो, थोड्या वेळात म्हणजे आता दोन मिनटातच पोचतलो. तर मी काय बोलत होतो, एडिटिंग सारखं होत ना माझ्याकडून, तर एडिटिंग कमी होतं आहे, एडिटिंग मला प सारखं येणार नाही हा. तर आता प्रयत्न करतोय मी. आज आमचं हे सेकंड व्हिडिओ हा, त्याच्यामुळे जास्त एडिटिंग मी शिकांक नाही हा, शिकतोय. आणि ह्याचो पण यूट्यूब चॅनल हा, तो पण कोकणातले व्हिडिओ टाकता, नाटकातले आपण हे तबला बिबला वाजयता तेजे पण व्हिडिओ टाकता तो. तर त्याच्या व्हिडिओवरती जा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शेअर स मित्रांनो नक्कीच करा, कारण शेअर जर झाले तरच आमकां आमचे सबस्क्रायबर वाडटले. तर मित्रांनो सबस्क्राईब मेन जावंक होय. आणि पहिली गोष्ट, आमच्या गावाचं नाव हा घोटगे आणि तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग. तर पहिली गोष्ट म्हणजे काय असा, आपल्या गावाची कोण यूट्यूबर आहात ब, ते आपल्या गावाचे कधी नाव सांगणार ना, दुसऱ्या गावाचे नाव सांगतले पण आपल्या गावाचे नाव सांगणार ना. तर आम्ही पहिल्यांदा असे आहो माणूस की आम्ही आपला गावाचं नाव सांगला. आपल्या गावाचं नाव सांगणं अभिमानाची गोष्ट हा, पण तसे करणार ना यूट्यूबर, कारण ते त्याच्यामुळे काय जाता, ओळख जाता. ओळख म्हणजे कुठलो कुठल्या गावातलो, बाजूच्या गावाची नावं सांगतात पण त्यामुळे त्यांची ह्या वा ह्या जाता, कमी जाता. तर आम्ही तसं करूंक ना, आम्ही आमच्या गावाचं नाव सांगलो. आमच्या गावाचं नाव घोटगे गाव असा आणि सायटीक आमच्या गावाचं सायटीक परमे गाव असा आणि भिडशी. आता आम्ही चाललो, आता तुम्ही बघू शकता, सॉरी मध्ये टोकतोय, पण आता सूर्य इल्लेलो हा, तर तुम्ही तो प्लेस बघू शकता. एक मिनटात दाखवतोय.
तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात तुमका दाखवतोय. अं, सूर्य इल्लेलो हा. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, प्लेस खूप छान हा, पण आमचो मोबाईल जरा एवढं काय क्वालिटीचो नाही हा, पण थोडं तरी प्लेस दिसता. तसं आम्ही अं, भरपूर उशिरा इल्लेलो आहोत. अं, ह्याच्या लवकर येऊ होय आता. अं, तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे प्लेस हा आमच्या ब्रिजवरची. अशी प्लेस हा. तिकडे डोंगर असा आणि त्या डोंगरावर थोडा थोडा धुक्या दिसता, बघू शकता तुम्ही. आणि मेन गोष्ट, मेन आम्ही तुमका दाखव गेलो ती ही प्लेस हा, बघा तुम्ही बघू शकता. तिकडून सूर्य उगवलेलो असा आणि पाण्यामध्ये थोडा थोडा अं, धुक्या हा. थोडं लवकर जर आम्ही इल्लो तर तुमका अजून बरो प्लेस बघून गावतलो होतो. बघू शकता तुम्ही, पाण्यावरचा धुक्या धुक्या तुमका दिसता का का माहिती नाही. हे बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असाल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. तर अं, ह्यो व्हिडिओ इथपर्यंतच संपवतोय मी आणि भेटूया पुढल्या व्हिडिओत. चला, बाय बाय.